भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत शिवशक्ती संघटनेचे अध्यक्ष संजय पाटील तसेच जिजाऊ संघटनेचे डॉक्टर गिरीश चौधरी आणि शशिकांत पाटील यांच्यासोबत सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांसोबत शेकडो लोकांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. राज्यात सध्या भाजपकडून संघटन पर्व सुरू करण्यात आलं असून या पर्वात दीड कोटी प्राथमिक सदस्य करण्याचा मानस भाजपकडून ठेवण्यात आला होता. मात्र एक जानेवारीपासून आतापर्यंत राज्यात तब्बल एक कोटी दोन लाख प्राथमिक सदस्य भाजपसोबत जोडले गेल्याचा विश्वास भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. रवींद्र चव्हाण शुक्रवारी पालघर जिल्हा दौऱ्यावर होते. यावेळी पालघर जिल्ह्यामधील काही सामाजिक संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी देखील भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून लवकरच दीड कोटी प्राथमिक सदस्यांचा टप्पा देखील पूर्ण करू असा विश्वास यावेळी रवींद्र चव्हाण यांच्याकडून व्यक्त करण्यात आला.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये संघटन पर्व हे सुरू आहे. महाराष्ट्रात सुद्धा एक जानेवारीपासून हे संघटन पर्व सुरू झालेलं आहे. प्राथमिक सदस्य नोंदणी पक्षाची ही सर्व ठिकाणी सुरू आहे आणि मला सांगायला आनंद होतो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय बावनकुळेजी यांनी एक लक्ष ठेवलं होतं की दीड कोटी प्राथमिक सदस्य हे झाले पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेत आणि मला सांगायला आनंद यासाठी होतो की एक कोटी दोन लाखा एवढं सदस्य कालपर्यंत रात्रीपर्यंत हे पूर्ण झालेले आहेत. आज पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच संदर्भामध्ये विधानसभा निहाय बैठका घेण्यासाठी संघटनात्मक मी इथे आलो होतो, परंतु पालघरमधल्या असणाऱ्या विविध संघटनांमधील असणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यामधला उत्साह लक्षात घेता काही प्रमुख वेगवेगळ्या पक्षातील वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे अनेक सदस्य, लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ हजार ते दोन हजार कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रमुख आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला आहे. आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना सर्व या पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं सर्वांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांना त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.
सर सर महायुतीत सहभागी असलेले जे पक्ष आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, याच्याही काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे.
हे आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संघटन पर्व सुरू आहे. त्या संघटन पर्वामध्ये आपण पाहिलं असेल दीड हजार वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि खरं तर हे सर्व कार्यकर्ते हे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वावरती खुश होऊन त्यांनी सगळ्यांनी प्रवेश केला.